36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पाच शेतकऱ्यांकडून 28,000 रुपयांची लाच घेणारा कार्यकारी अभियंता राजेश सलगरकर याच्या मिरज, सांगली जिल्ह्यातील युनियन बँक ऑफ इंडिया बँकेच्या लॉकरमधून मोठं घबाड शुक्रवारी बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या हाती लागलंय. लॉकरमध्ये तब्बल 2.25 किलो सोनं आणि रोख रक्कम अशी 1.75 कोटी रुपयांची मालमत्ता पोलिसांनी जप्त केली आहे. दरम्यान आर्थिक गुन्हे शाखेचा पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे याच्या घरातही मोठं घबाड सापडलं होतं. राजेश आनंदराव सलगर, वयवर्ष 35, हल्ली मुक्काम राहणार अंबेजोगाई, मूळ मिरज, जिल्हा सांगली, हा परळी येथील माजलगाव पाटबंधारे विभागात कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत आहे. तो वर्ग 1चा अधिकारी आहे. तक्रारदार आणि साक्षीदार आणि गावातील इतर पाच शेतकऱ्यांचे चिंचोटी तलावातील बुडीत क्षेत्रातील गाळ आणि माती काढून शेतात टाकण्याची परवानगी देण्यासाठी सलगर यांनी 28,000 रुपयांची लाच घेतली होती. एसीबीने 22 मे रोजी खात्री करून कारवाई केली होती. त्याच्या विरोधामध्ये परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युनुस शेख, सुरेश सांगळे, अविनाश गवळी, भरत गारदे, अमोल खरसाडे, अंबादास पुरी, स्नेहल कुमार कोरडे यांनी केली होती. दरम्यान सांगली जिल्ह्यातील मिरज येथील सलगर हा रहिवाशी आहे. त्याच्या बँकेतील लॉकरची शुक्रवारी झडती घेण्यात आली. यामध्ये रोख 11,89,000 रुपये, 2 किलो 105 ग्रॅम सोनं, ज्यामध्ये 1114 ग्रॅमचे 7 बिस्किटे आणि 991 ग्रॅमचे इतर दागिन्यांचा समावेश आहे. या झडतीमध्ये तब्बल 1,61,89,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हे सर्व पोलिसांनी जप्त केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.